सध्या मी भोकरदन नगर परिषदच्या अ, हॉलच्या समोर उभा आहे आणि याच ठिकाणी भोकरदन नगर परिषदच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अ, विविध उमेदवारांच्या अ, नामनिर्देश पत्र दाखल करण्यात येत आहे. आणि आता सध्या आपल्यासोबत अ, शिंदे गटाचे तालुका प्रमुख आहेत भोकरदनचे, अ, त्यांच्याकडनं पण आपण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारणार आहोत. दा- काय सांगाल साहेब, या ठिकाणी तुमच्या पक्षाच्या वतीनं किती उमेदवाराचे तुम्ही फॉ- नामनिर्देश फॉर्म दाखल केलेले?
मी नानासाहेब वानखेडे, शिवसेना तालुका प्रमुख भोकरदन. शिवसेना तालुका प्रमुखाची जबाबदारी सोपवल्यानंतर ही पहिलीच निवडणूक भोकरदन नगरपालिकेची माननीय पक्ष प्रमुख नेते एकनाथ शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आमचे शिवसेनेचे नेते माननीय अर्जुन खोतकर साहेब यांच्या आदेशाने व भाऊसाहेब भाऊ घुगे आणि भूषण भैया शर्मा यांच्या नेतृत्वाखाली भोकरदन नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेची नगराध्यक्षासह एकूण बारा उमेदवारांनी आम्ही अर्ज दाखल केलेला आहे.
अ, तुमचे मग मित्रपक्ष आहे या ठिकाणी, मित्रपक्षाचे पण देखील या ठिकाणी अ, उमेदवारांच्या अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, धावपळ चालू आहे, त्यांनी देखील नामनिर्देश पत्र दाखल केलेलं आहे. अ, मित्रपक्ष असलेला आता या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये तुमची युती असणार आहे का?
याबाबत आजच्या घडीला आम्ही संपूर्ण आम्हाला जेवढे शक्य आहेत, ज्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील अशा पद्धतीचा निकष लावून आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र युती संदर्भात आमचे नेते माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब आणि भाऊसाहेब घुगे साहेब हे जो निर्णय घेतील तो आमच्यासाठी अंतिम आदेश राहील.
बरं, मला सांगा, तुम्ही आता अ, या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाच्या वतीनं उमेदवारी रिंगणात उतरलेली आहे, नेमकी या नगर परिषदेमध्ये अशी कोणती कमी आहे की ती तुमच्या निवड उमेदवार निवडून आल्यावरती भरून निघणार आहे?
कमाईपेक्षा कमी भोकरदन नगर परिषदेमध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत प्रलंबित आहेत.
नाही, कमी कमी म्हणतोय मी.
त्यात मुख्य प्रश्न आहे की पाणी प्रश्न अद्यापपर्यंत गेल्या काँग्रेसच्याही काळात झाला नाही आणि मागील काळात राष्ट्रवादीची सत्ता होती त्यांनी तो पाणी प्रश्न सोडलेला नाही. सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न हा भोकरदन शहरवासियांना पाणी उपलब्ध करून देणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तसेच या शहरासाठी बायपास अद्यापर्यंत या शहरासाठी बायपास नाही, एकाच रस्त्याने जो नॅशनल हायवे या शहरातून जातो त्यामुळं नागरिकांची आणि भोकरदन तालुक्यातील सगळ्यात नागरिकांची सगळी मोठी गैरसोय होती. त्यामुळं या शहराला बायपास वळण रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे.
बरं, मला सांगा, अं, तुमचे प्रतिस्पर्धी जे अं, आहेत महाविकास आघाडीचे गट, तर ते अजून देखील ते आघाडी होण्याच्या तयारीत दिसत नाहीये, आपापसामध्ये फक्त तयारीसाठी तयार असल्याचं बोललं जातं, काय सांगता?
त्या याच्यामध्ये आघाडीमध्ये लोक म्हणतात तशी बिघाडीच आहे. त्यांचा स- हे नसल्यामुळं एकमेकाचा त्यांच्यात प्रत्येकाला सत्तेची आस आस असले, त्यामुळं सत्ता वाटून कशी घ्यायची, तुला नको न मला नको अशा पद्धतीचं त्यांनी ते एकमेकाच्या कुरघोड्या करत त्यांचा निश्चितपणे होईल. आणि जर आमची युती झाली तर युतीचा न युती झाल्यास शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच अ, या ठिकाणी शिवसेनेचा भगवा या नगर परिषदेवरती फडकवणार असल्याचं या ठिकाणी या भोकरदन तालुका अध्यक्ष आहेत नानासाहेब वानखेडे यांनी अ, यावेळेस बोलताना सांगितलं. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.